विविध प्रकारचे व्यसन आणि नशा यामुळे युवा पिढी अक्षरशः बर्बाद होत आहे. अनेकांचे संसार परिवार उद्ध्वस्त होताना दिसत आहे. युवकांचे भवितव्य अंधारात जाऊ नये, वेळीच सावधानता बाळगावी म्हणून सामाजिक कार्यकर्त्या सोनाली पवार व नाशिक ग्रामीण पोलीस दल यांच्या संयुक्त विद्यमानाने आज मालेगावातील कॉलेज ग्राउंड येथे कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमासाठी अहिंसा सर्कल येथून वीर भगतसिंग अकादमीचे विद्यार्थी जन जन का एक ही नारा, नशा मुक्त हो देश हमारा, जन जन का एक ही नारा, नशा मुक्त हो देश हमारा असे नारे देत ते कार्यक्रमस्थळी पोचले. त्याचप्रमाणे इतरही काही शाळेचे विद्यार्थी अशाच पद्धतीने रॅली घेऊन इथे आले. यावेळी मंचावर प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या शकुंतला दिदी, उज्ज्वला दिदी, डॉक्टर उज्ज्वल कापडणीस, कॅम्प पोलीस स्टेशनचे ए पी आय पंकज निकम, अजय मामा मंडावाला, नवनिर्वाचित नगरसेवक मदनबापू गायकवाड, भारत मजदे, ॲडव्होकेट आर के अप्पा बच्छाव, निखिल पवार आदी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. A P I Pankaj Nikam, doctor Ujjwal Kapadnis आणि सोनाली पवार यांनी नशामुक्तीवर आपले अतिशय सुंदर असे मनोगत व्यक्त केले. यावेळी काही वरिष्ठ अतिथी न आल्यामुळे, कार्यक्रमाला पाहिजे तसा प्रतिसाद न मिळाल्यामुळे सोनाली पवार या नाराज होत म्हणाले की वरिष्ठ नेते, अधिकारी, मनपा महापौर आदींना या गावातील युवकांच्या भवितव्यासंदर्भात काहीच घेणे देणे नाही असे दिसते, असे म्हणत त्यांनी खेद व्यक्त केला. या कार्यक्रमात प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाचे त्यांच्यातर्फे व्यसनाचे दुष्परिणामवरती अतिशय सुंदर, डोळ्यात अंजन घालणारी अशी सुंदर नाटिका सादर करण्यात आली. तसेच केशव शंखनाद पथकातर्फे शंखनाद करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. सौ प्रीती जाखोटिया यांनी अतिशय सुंदर असे सूत्रसंचलन केले. बघूया यावेळी हा कार्यक्रम कसा झाला, कोण काय बोलले, त्यांनी आपले मनोगत कसं व्यक्त केले प्रमुख अतिथींनी, संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओ बातमीद्वारे प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
जन जन का एक ही नारा, जन जन का एक ही नारा.
जन जन का एक ही नारा, नशा मुक्त हो देश हमारा. जन जन का
जन जन का एक ही नारा, नशा मुक्त हो देश हमारा.
जन जन का एक ही नारा, जन जन का एक ही नारा,
नशा मुक्त हो देश हमारा.
नशामुक्त मालेगाव. चला तर आजच्या या यु चला तर कार्यक्रमाची प्रस्तावना मी थोडक्यात आपल्या पुढे मांडत आहे.
नशेचं प्रमाण किती वाढत चाललं आहे आणि त्याची सुरुवात शाळेपासून, कॉलेजपासून व्हायला सुरुवात झालेली आहे. शाळेतील विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी का ज्यांना नशेचे जे दुष्परिणाम आहे त्याबद्दल काहीच माहीत नाही, ते देखील या विळख्यामध्ये अडकत चाललेले आहे आणि पुढचं भविष्य आपलं खराब होत चाललं आहे. आम्ही ज्यावेळेस मी स्वतः ज्यावेळेस माझ्या स्वतःच्या कुटुंबाचा विचार करतो, माझ्या मुलांचा विचार करतो, त्यावेळेस मलाही कुठेतरी भीती वाटते की माझा मुलगा थोडा मोठा झाल्यानंतर त्याला जर असे लोक भेटले, अशी संगत भेटली, असे नशा करणारे, नशे नशिली पदार्थ प्रोव्हाइड करणारे लोक भेटले आणि तो जर त्यांच्या सानिध्यात आला तर त्याचंही भविष्य अंधारमय होऊ शकतं. ही जशी मला भीती वाटते तशीच आपल्यापैकी अनेक पालकांना, मुलांना, गुरुजनांना तसेच समाजातील सुज्ञ नागरिकांना वाटत असेल असं मला वाटतं. शासनाने हे थांबवण्याकरिता स्पेशल लॉ इम्प्लिमेंट केलेला आहे, त्याला एन डी पी एस म्हणतात. एन डी पी एस हा कठोर कायद्यापैकी एक कायदा आहे. त्यामधील आरोपींना लवकर जामीनसुद्धा मंजूर करण्यात येत नाही आणि त्याचप्रकारे जे त्याचं सेवन करता त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात कारवाई होत असते. त्या गुन्ह्यामध्ये अटक झालेला आरोपी हा लवकर जेलच्या बाहेर सुद्धा येत नाही आणि परत करण्याची डेअरिंग पण करत नाही. तरी देखील समाजातील काही विघटक असतात, असंतोषी आत्मे असतात का जे पुन्हा पुन्हा या गोष्टी करण्याकरिता पैशाच्या लालचेपायी या गोष्टी करत असतात आणि त्यांना देखील थांबवण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
मित्रांनो, तुम्ही खरंच सावधान व्हा. आज जे दिसतंय ते तुमच्या घरापर्यंत किती लवकर पसरू शकतं. जेवढा करोना पण पसरला नाही एवढं स्पीडने हे पसरतंय आणि त्याची वास्तविकता लक्षात घेता बाकी जेव्हा मी मुस्लिम एरियात पण गेले, ते कुत्ता गोळी वगैरे ते प्रकरण, वेगवेगळ्या पावडर्स, म्हणजे मला नवल वाटले या गोष्टीचं की एवढं इन्व्हेन्शन्स, एवढे नवीन नवीन शोध लावले अंमली पदार्थांचे, एवढं जर तुम्ही देशासाठी केलं असतं, स्वतःच्या हेल्थसाठी केलं असतं तर नक्कीच तुम्ही खूप मोठे झाले असते. आज मला लाज वाटते की अब्दुल कलाम सारखे सायंटिस्ट या देशाला दिलेत, त्यांनी केवढं त्यांच्या अभ्यासातनं, सायंटिफिक याच्यातनं देशासाठी भरपूर मोठं योगदान केलं. आणि सोफिया कुरेशी सारख्या महिला आज आर्मीमध्ये आहेत. मैं आप सबको बोल रही हूँ क्योंकि मैंने उस साइड का जो नज़ारा देखा है वो सबसे खतरनाक है. आपको सोफिया कुरैशी जैसा उनका चरित्र देखो, कितना अच्छा वो देश के लिए लड़ रहे हैं. अगर ये नशा करके लड़ेंगे और आप अ, अभी के जो बच्चे अगर ऐसे नशा करके लड़ेंगे तो क्या आप देश का संरक्षण करोगे? ये सब पूरे बच्चों की, पूरे समाज की जिम्मेदारी है कि आप इस देश को, जिस देश ने हमें संविधान दिया, संविधान में इतने अच्छे से हमें ह्यूमन राइट्स दिए, मानव अधिकारों के साथ हमें राष्ट्रीय कर्तव्य दिए हैं, तो आप लोग ये कर्तव्य का कब पालन करेंगे? इतनी भयानकता है. और अलग अलग मैं काफ़ी इससे कंफ्यूज हो गई कि अ, इतने नवीन, मेरे लिए तो ये सब कुछ बहुत नया था. और अ, <clears throat> अभी जो अ, शिवजयंती एकोणावीस तारखेला येते, आता सगळीकडे बॅनर लागतील, सगळे मंडळ अगदी डीजे बीजे लावून अगदी फॉर्ममध्ये अ, अतिशय उत्साहाने शिवजयंती साजरी करतील. पण ज्या राजांनी आणि ज्या मावळ्यांनी रक्ताने हे स्वराज्य उभं केलेलं आहे त्यांच्यासमोर तुम्ही कुठला संकल्प घेणार? आज सगळ्यात मोठा संकल्प घेण्याची गरज आहे मालेगावच्या लोकांसाठी पण. आज त्यांची संख्या इतकी कमी आहे, म्हणजे ते किती असंवेदनशील आहेत हे आज त्यांनी दाखवून दिलं. आणि बरोबर आहे, तुम्ही जर एवढे असंवेदनशील असाल, आजच्या कार्यक्रमाला तुम्ही येऊ शकत नसणार, तुमच्या मुलांवर तुमचं किती लक्ष असेल? तुमची कडे लक्ष देणं, ते कोणाच्या संपर्कात आहेत, त्यांच्या हालचालींमध्ये काय परिणाम, फरक तुम्हाला दिसतोय, याचं पालकांनी सुद्धा गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे. आणि अ, दुसरी, सगळ्या मंडळांनी मालेगावच्या हा संकल्प सोडायचा की आम्ही पण व्यसनमुक्तीकडे जाऊ आणि अ, जेवढी पण मुलं आहेत, आम्हाला काही दिसत असेल, आम्ही त्यांना रोखू आणि थांबवण्याचा प्रयत्न करू. और अ, मेरे मुस्लिम भाई बहनों के लिए भी मेरी एक रिक्वेस्ट है कि अभी जो रमज़ान का महीना आ रहा है, बहुत पाक महीने की आप शुरुआत कर रहे हो, तो इसकी शुरुआत आप व्यसन मुक्ति से करेंगे, ये नशे के विरुद्ध आवाज उठाएंगे. इन सबको देखते हुए यहाँ पे दो व्यसन मुक्ति केंद्र, डी एडिक्शन सेंटर होने की मांग हम कारपोरेशन से रखेंगे, क्योंकि बच्चों को अगर ट्रीटमेंट नहीं मिलेगी तो वो बच्चे ट्रीटमेंट के हकदार है. क्योंकि रेडियस में आपको अगर ध्यान में आ रहा है तो आप पुलिस को इन्फॉर्म करेंगे और वहाँ पे जल्द इनके लिए है. प्रशासन के पूरे अधिकारियों के साथ मिलके पुलिस प्रशासन नारकोटिक डिपार्टमेंट स्पेशल करेगी, जिससे क्या होगा कि पुलिस पे जो अभी जो लोड बढ़ता है सब कुछ, तो एक नारकोटिक डिपार्टमेंट सेपरेट मालेगांव के लिए हो कि बच्चों में क्या रहेगा. इतनी उदासीनता, इतनी उदासीनता, इस बच्चों के लिए आप क्या सोच रहे हो? आज आपका यहाँ पे न आना ये इस बात को दिखा रहा है कि आपको ये नहीं चाहिए होगा, इसलिए आप लोग नहीं आए होगे. ये मुझे, मैं दिल से बोल रही हूँ, मैं अलग टाइप से नहीं बोल रही हूँ. मुझे कोई पॉलिटिक्स किसी इससे मुझे नहीं लेना देना है, पर जो संवेदनशीलता उन्होंने आज दिखानी चाहिए थी वो नहीं दिखाई और मैं इसका जाहिर निषेध करती हूँ, क्योंकि उनकी उपस्थिति यहाँ पे बहुत जरूरी थी. Thank you, thank you.
पन्नास टक्के पेशंट व्यसनाने बाधित असतात. तंबाखू, ड्रग्ज, अल्कोहोल, वेगवेगळ्या नशेने ते बाधित असतात. आणि अशा लोकांसाठी नुसतं औषधं देऊन चालणार नाही, तर कुठेतरी काउन्सिलिंग करायला पाहिजे, कारण काउन्सिलिंग हा महत्वाचा पार्ट आहे, संपूर्ण शरीराला होत असतो. आणि सर्वात महत्वाचा जो परिणाम होतो तो आपल्या मेंदूवर होतो, कारण हा एक मेंदूचा आजार आहे. ही केवळ एक सामाजिक समस्या नसून हा मेंदूचा आजार आहे, हा मनोविकार आहे. हे जोपर्यंत आपण लक्षात घेत नाही तोपर्यंत आपण त्याच्या समस्येच्या समाधानापर्यंत येऊ शकत नाही. तुम्हाला सांगायला अतिशय आश्चर्य आणि दुःखदायक वाटतं की आज जवळपास रोज साडेपाच हजार मुलं, दहा ते चौदा वर्ष वयोगटातले साडेपाच हजार मुलं रोज व्यसनाधीन होत आहेत. साडेपाच हजार हा भारतीय जो काही डाटा आहे तो त्याच्यावरून आम्ही काढलेला आहे. आणि जवळपास तंबाखूमुळे, केवळ तंबाखूमुळे आज साडेतेरा लाख लोकांचा मृत्यू दरवर्षी भारतामध्ये होतोय. तेरा पॉईंट पाच लाख लोकांचा मृत्यू भारतामध्ये केवळ तंबाखूमुळे होत आहे आणि तंबाखूजन्य पदार्थामुळे. आज भारतामध्ये दारू पिणाऱ्या लोकांची संख्या जवळपास सव्वीस सोळा करोडच्या आसपास आहे. आणि या सोळा करोडमधून साडेचार करोड लोक असे आहेत की जे इतके डिपेंडंट झाले की ते त्यांनी ठरवलं तरी ते दारू सोडू शकत नाही, इतका घट्ट पगडा त्यांच्यावर पडलेला आहे. त्यासोबत सर्वात जी गंभीर गोष्ट आहे ती यंग जनरेशन, जी तुम्ही बसलेत या ठिकाणी, की आज जवळपास टू पॉईंट फाईव्ह पर्सेंट लोकांना मादक द्रव्य, ज्याला ड्रग्ज म्हटलं जातं, त्या ड्रग्जच्या आधार विळख्यामध्ये आजची तरुण पिढी सापडलेली आहे. आणि त्याचा परिणाम केवळ मेंदूवर नाही तर मनावर खूप होता. त्यांचं कॉन्सन्ट्रेशन पॉवर कमी होत चालली आहे, विद्यार्थ्यांची एकाग्रताची शक्ती कमी होत चालली आहे, विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होत आहे, अभ्यासामध्ये दुर्लक्ष होत आहे आणि वेगवेगळ्या एक व्यसन दुसऱ्या व्यसनांना घेऊन जाते. असं.
तुम्ही नाराज होऊ नका. आम्ही संपूर्ण मालेगाव शहर, मालेगाव तालुका या तुमच्या चांगल्या कामाला तुमच्या पाठीमागे उभे करू.
आणि मालेगाव नशामुक्त कसं होईल? मालेगाव शहरामध्ये नशाने इतका विळाखा घातलेला आहे. एवढे तरुण मुलं, एवढी तरुण पिढी गुटखा, दारू, गांजा, भांग, ड्रग्स अशा अशा वस्तू सेवन करतात. काही मुलांचं कॅन्सरचं ऑपरेशन, लिव्हरचं ऑपरेशन, स्वादुपिंड असे सगळे खराब झालेले आहेत. आणि मालेगाव शहरामध्ये पाहिजे तसं काही लोकांचं लक्ष नाही. तुम्ही.
तर तुम्ही सगळे पण बोलणार, मी स्वतः, बोला, मी स्वतः ही प्रतिज्ञा करतो की आजपासून परिसरात व संबंधियांमध्ये कुणीही व्यसन करत असेल तर मी त्यांना व्यसनमुक्त होण्यासाठी व त्यासाठी जेही आवश्यक असेल ते प्रयत्न करेल. मी आजीवन व्यसनमुक्त राहील. कुठल्याही दबावामुळे मी व्यसनांच्या अधीन होणार नाही व इतरांनाही होऊ देणार नाही. ही आज मी ईश्वर अल्लाह गॉड समोर प्रतिज्ञा करत आहे. ओम शांती.
ते मालेगावचं हा सगळा जो मी स्टडी केला तर माझी पण मालेगावच्या जनतेला एक कमिटमेंट राहील की मी जेव्हा काम हातात घेते ते मी कंप्लीट करते. ते प्रशासनाकडनं, ते गव्हर्नमेंटकडनं, पोलीस दलाकडनं, सगळ्यांकडनं आपण जे दोन व्यसनमुक्ती केंद्र डी ॲडिक्शन सेंटरची मागणी करतोय ते आपण करून राहणार आणि त्यांच्याकडनं आपण हे घेणारच. त्याच्यासाठी मी गृह मंत्रालयापर्यंत मला जावं लागलं तरी मी जाणार आणि ही मालेगावकरांसाठी उपलब्धता करून देणार.